लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या पावसात पर्जन्यमान कमी झाल्यानं नाशिक जिल्ह्यातील धरणं पूर्ण क्षमतेनं भरू शकली नाही. त्यातच आता उन्हाळ्याच्या झळा आणि पाण्याची मागणी वाढल्यानं धरणांमधील पाणी आता कमी होऊ लागले आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये सद्यस्थितीत निम्माच पाणीसाठा शिल्लक राहिला असून पाणी वापराचं काटेकोर नियोजन करावं लागणार आहे. तर नाशिककरांना पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात फेब्रुवारी महिन्यातच 64% पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. जिल्ह्यात 2022मध्ये 100% पाऊस झाल्यानं धरणांमध्ये बऱ्यापैकी पाणीसाठा होता. मात्र 2023 साली केवळ 70% पर्जन्यमान झाल्यानं गंगापूर, दारणा, मुकणे आदी धरणात वगळता इतर धरणं पूर्ण क्षमतेनं भरू शकली नाही. त्यात पालखेड आणि गंगापूर धरण समूहातील धरणांचं पाणी शेतीला सोडावायचं असल्यानं यातील काही धरणांमध्ये आताच 30% साठा शिल्लक आहे. अजूनही शेतीसाठी 1 ते 2 रोटेशन द्यावे लागणार आहे. त्यामुळे शहर आणि ग्रामीण भागाला पिण्याच्या पाण्यासाठी काटेकोर नियोजन करण्याची वेळ येणार आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात गेल्या वर्षी याच दिवसात 78.44 इतका पाणीसाठा होता. आज मितीला गंगापूर धरणात केवळ 64.78% पाणीसाठा शिल्लक आहे. गंगापूर धरण समूहात 69% साठा आहे. या समूहातील 4 धरणातून शेतीसाठी देखील पाणी सोडावं लागणार आहे. पावसाळा सुरू होण्यास अद्याप 5 महिन्यांचा अवकाश असल्यामुळे आगामी काळात नाशिककरांना पाणी कपातीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. तर नाशिक महापालिकेकडून जादा पाण्यासाठी डेड वॉटर उपलब्ध होण्यासाठी गंगापूर धरणात चर खोदण्याचा प्रयत्न मार्चमध्ये केला जाण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील दारणा धरणातील पाणी मोठ्या प्रमाणात शेतीसाठी सोडलं जातं. एक्सप्रेस कॅनॉलद्वारे हे पाणी कोपरगाव, वैजापूर, निफाड आदी तालुक्यातील शेतीसाठी आणि पाण्यासाठी वापरलं जातं. सध्या दारणा धरणात केवळ 48%च पाणीसाठा शिल्लक आहे. पालखेड धरण समूहातील पालखेडमध्ये 30%, करंजवणमध्ये 47% तर वाघाडमध्ये 30% पाणीसाठा असल्यानं या धरणातून केवळ एक रोटेशन पाणी शेतीला दिलं जाऊ शकतं. तर मालेगाव, जळगाव तसेच परिसरासाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या गिरणा धरणात सद्यस्थितीत केवळ 39.99% इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे नाशिककरांनी काटकसरीनं पाणी बचत करावी असं आवाहन देखील मनपाकडून केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.